जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ऍग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज आपण ढाकणे मामा यांना 9 HPचं पॉवर विडर दिलेला आहे आणि पूर्ण अटॅचमेंट सहित दिलेला आहे. आता आपण या पॉवर विडरची तुम्हाला संपूर्ण माहिती देतो, त्याच्यासोबत अवजार काय काय दिले आणि त्याची किंमत वगैरे आपण जाणून घेऊया. त्यानंतर आपण त्यांच्या शेतामध्ये लाईव्ह डेमो त्यांना देणार आहे. तर सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, हे जे पॉवर विडर आहे हे डिझेल व्हेरियंटमध्ये आहे. 9 HPचं याला इंजन बसवलेलं आहे. त्यानंतर याला सेल्फ स्टार्ट मशीन असल्यामुळे इथं तुम्हाला बॅटरी दिलेली आहे. बॅटरी पण चांगली अमेरॉन कंपनीची बॅटरी दिलेली आहे मशीनला. सेल्फ स्टार्ट मशीन असल्यामुळे इथं एका सेल्फवरती हे मशीन चालू होतं. त्यानंतर याला 2 फॉरवर्ड गिअर दिलेले आहे आणि एक रिव्हर्स गिअर दिलेला आहे. इथं याच्या रेसच्या साहाय्याने आपण रेस कमी जास्त करू शकतो. त्यानंतर याला इथं ऑटो क्लच फॅसिलिटी दिलेली आहे. ज्यावेळेस आपण क्लच दाबणार त्याच वेळेस ही मशीन पळणार, क्लच सोडला की मशीन जागेवरती स्टॉप होणार. आता याच्यासोबत अटॅचमेंट काय काय आलेलं आहे, हा 5 फुटाचा हेवी ड्युटी रोटर याच्यासोबत आलेला आहे, जो की 32 ब्लेड मध्ये आहे, 40 ब्लेड मध्ये आहे मित्रांनो हा रोटर. त्यानंतर याच्यासोबत लोखंडी व्हील दिलेले आहे आपण. लोखंडी व्हील पण बघा चांगल्या क्वालिटीचे दिलेले आहे. याचे वजन वगैरे चांगलं आहे, जेणे की मग आपले टायर वगैरे ग्रुप मारणार नाही ज्यावेळेस आपण हायड्रोलिक वखर लावतो त्यावेळेस. आता हे जे हायड्रोलिक वखर दिलेलं आहे आपण, हे हायड्रोलिक वखर चालवण्यासाठी लोखंडी व्हील लागतात. तर त्याच्यासाठी आपण लोखंडी व्हील, हायड्रोलिक वखर, 5 फुटाचा रोटर आणि ही 9 HPची डिझेल व्हेरियंटमध्ये असलेली मशीन आपण त्यांना दिलेली आहे. तर आता आपण याचा डेमो घेणार आहे आणि डेमो तुम्हाला आता पुढे समोर दाखवतो मी. तर या मशीनची किंमत काय राहणार आहे, ही जी मशीन आहे आपण 1,05,000 रुपयामध्ये देतो सर्व अटॅचमेंट सहित. महाराष्ट्र शासनाची गव्हर्नमेंट अप्रुव्हल सबसिडी पण आहे, याला 50% सबसिडी सुद्धा येते याच्यावरती. आता महाराष्ट्र शासनाचं महाडीबीटी पोर्टल चालू झालेलं आहे, तर त्याच्यावरती तुम्ही अर्ज करू शकता. आता आपण रोटरचा इथं डेमो घेणार आहे, तर मग आता व्हिडिओ कंटिन्यू करूया.
बोला ना. बरोबर.
शेतकरी मित्रांनो, ही डोंगराळ भाग असल्यामुळे इथे थोडीशी ही जमीन मुरमाड जमीन आहे, इथं दगड वगैरे पण आहे मुरमाचे आणि आपण त्याच्यामध्ये आता डेमो घेणार आहे या मशीनचा. आता आपण याला रोटर जोडतोय 5 फुटाचा. मित्रांनो, सेंटर रोटरी मॉडेल असल्यामुळे या मशीनला आपल्याला टायर रिमूव्ह करावं लागतात आणि तिथं टायरच्या जागेवरती आपण इथं रोटर बसवत असतो. हे बघा, एकदम सोप्या पद्धतीने मशीन समोर टाकायची, स्टँड काढून आणि हा रोटर तिथं फिट करायचा.
पिन टाकू द्या ना. दोन्ही साईडने आपण हा रोटर फिट केलेला आहे आता.
आहे पाठा ना, आहे पाठा.
त्यानंतर आपण आता याचा डेमो घेणार आहे. मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची मशीन आहे. ई ॲग्रो ही चांगली नामांकित कंपनी आहे आणि याचे आपल्याला खूप सारे रिझल्ट आलेले. आपण पाठीमागच्या 3 वर्षापासून याचे पॉवर विडर वगैरे वापरतो. तर लवकरात लवकर तुम्ही सुद्धा या आणि आमच्या अवनी ॲग्रोला भेट द्या.
आता कोकऱ्यामध्ये आहे.
आमच्या तिन्ही शाखेवरती ही मशीन उपलब्ध आहे.
ऑनलाईन करायला लागेल, घरी चालत नाही
1,05,000 रुपयामध्ये आपण हा सेट दिलेला आहे पूर्णच्या पूर्ण.
टाइम लागत पुढे 25 एकर याला तयार करा.
आपण सर्वप्रथम आता याला या मुरमाड जमिनीमध्ये चालवणार आहे आणि त्यानंतर याचा डेमो आपण हे गव्हाचे वावर आहे, हे इथं गहू काढलेला आहे आणि आता हा जो काड वगैरे आहे याच्यामध्ये पण आपण या मशीनचा डेमो घेणार आहे. तर आता व्हिडिओ बघूया आपण त्या डेमोचा. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर या अवनी ॲग्रोला भेट द्या. हे जेवढे अवजार दाखवले एवढे अवजार ही मशीन फक्त आणि फक्त आपण 1,05,000 रुपयामध्ये देतोय. आपल्या अवनी ॲग्रोच्या तिन्ही शाखेवरती मटेरियल उपलब्ध आहे. जमलं, शिकलं ते. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या अवनी ॲग्रोमध्ये भेट द्या. आपण आता डेमो बघितलेले आहे मशीनचे. तर तुम्हाला जर पॉवर विडर खरेदी करायचं असलं तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आम्ही डिलिव्हरी देतो. तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा बुकिंग करू शकता आणि ऑफलाईन आमच्या शाखेवरती येऊ शकता. आपल्या शाखेचा पत्ता आहे छत्रपती संभाजीनगरपासून अवघ्या 15 किलोमीटरच्या अंतरावर बीड बायपास रोड, चिते पिंपळगाव. आपली शाखा क्रमांक 2 जी आहे ही बदनापूरचा तहसील जवळ आहे, जालना छत्रपती संभाजीनगर रोडवरती. आणि शाखा क्रमांक 3 जे हे आहे ही चिंचोली लिंबाजी, कन्नड आणि सिल्लोडच्या मध्ये, वाकी या गावाच्या शेजारी. तर चला मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.